ओबीसीच्या वर हा एक मोठा आघातच आहे. तुम्ही एकीकडे छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणस्पर्श करून मुख्यमंत्र्यांनी स्वतःला समाधान मानून घेत असले तरी दुसरीकडे मात्र छत्रपती शिवराय हे बहुजनांचे राजे होते आणि राज्यातील छोट्या मोठ्या समाजाला उद्ध्वस्त करायचा निर्णय या सरकारने घेतला आहे असा माझा स्पष्ट आरोप आहे. मुळात मराठा समाजाला आरक्षण देण्यासंदर्भात कोणाचंच दुमत नव्हतं, परंतु ते ओबीसीमधून नको अशी भूमिका वारंवार आम्ही मांडली आणि सरकारने सुद्धा त्या भूमिकेवर ठाम होते. परंतु कालचा अध्यादेश मात्र सगळे सोयऱ्यासह हा जो काही निर्णय झाला, किमान दीड लाख दीड कोटी ओबीसीमध्ये ही संख्या आता वाढणार आहे. आरक्षणाची मर्यादा आता पन्नास टक्केच आहे आणि ओबीसीला मिळणारं आरक्षण हे विजयंतीसह सत्तावीस टक्के आहे. आणि यामध्ये जर दीड कोटीचा जर भाव दीड कोटीचा लोकांचा पुन्हा ओबीसीमध्ये प्रवेश झाला किंवा त्यांना सामावून घेतलं तर मात्र छोटे मोठे समाज हे राजकारणातून पूर्णतः बाद होतील, त्यांचं अस्तित्व राजकारणात शिल्लक राहणार नाही आणि सामाजिक अन्यायाला या समाजाला पुढे सामोरं जावं लागेल आणि हा समाजाचा आवाज हा निश्चितपणे दाबला जाईल. त्या पलीकडेही जाऊन सांगतो की एक तर नोकरीच्या संदर्भात सुद्धा या समाजाचं स्थान आता ओबीसीचं नगण्य असणार आहे, हे येणाऱ्या काळामध्ये दिसेल. भविष्यामध्ये या दोनशे तीनशे चौऱ्याहत्तर जाती ज्या काही आहेत, पावणे चारशे जाती ओबीसीच्या महाराष्ट्रातल्या, त्या सर्व जातींना उद्ध्वस्त करणारा हा निर्णय आहे आणि त्यामध्ये प्रचंड नुकसान या बारा बलुतेदार अठरा पगड जातींचा प्रचंड नुकसान होणार आहे. यांना मुळापासूनच उद्ध्वस्त करण्यासाठी घेतलेला हा निर्णय आहे आणि मराठ्याचा नेता मसीहा म्हणून घेण्यासाठी जर मुख्यमंत्र्यांनी हा निर्णय घेतला असेल तर राज्यातील ओबीसीचे जे काही मंत्री आहेत त्यांची भूमिका काय? उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी भूमिका मांडताना ते म्हटले की पूर्वीपासून ज्या नोंदी होत्या मिळण्यासाठी विलंब होत होता, त्यासाठी आम्ही आता तर विलंब आम्ही जे काही अडथळे होते ते दूर केलेत, पण ते मुळात त्याची प्रक्रिया आम्ही सोपी केली. पण आपल्याला एक सांगतो की व्हॅलिडिटीसाठी जे अकरा दाखले दिले जात होते त्याऐवजी आता एकोणतीस दाखल्यांचा समावेश त्यामध्ये, म्हणजे इतकी सोपी आणि पद्धत केली की आता या सगळ्यांना सहज व्हॅलिडिटी एकदा मिळाली की कोर्टामध्ये सुद्धा चॅलेंज होणार नाही. म्हणजे ओबीसींच्या या सर्व जातींना अजूनही व्हॅलिडिटी किंवा कास्ट सर्टिफिकेट काढताना चकरा माराव्या लागतात, वर्ष वर्ष त्यांना फिरावं लागतं, नोकरीची संधी कधी काळी त्यांना दौडावी लागतं, म्हणजे घालावी लागतं आणि घातली घालवली जाते. अशा स्थितीमध्ये यांना व्हॅलिडिटीसह प्रमाणपत्र देणं म्हणजेच आता नोकऱ्या असतील, राजकीय क्षेत्रामध्ये असेल, या लोकांच्या प्रवेशामुळे पन्नास टक्क्याच्या मध्येच समावेश केल्यामुळे आता हे प्रचंड मोठा संकट या सगळ्या ओबीसीवर आहे. मराठा समाजाला देण्यासंदर्भात कुठलाच वाद नव्हता, पण आता राहिले काय कुठे? विदर्भातले कुणबी पूर्ण ओबीसीमध्येच आहेत आणि मराठवाड्यातल्या कुणबीच्या नावाने जातीचा जे काही सगळ्या सोयऱ्यांना दिलं त्यामध्ये तर मारवाडी कुणबी मिळाले, मुस्लिमही कुणबी मिळाले, अनेक जाती त्या कुणबी समाजाच्या मिळाल्या आणि अनेक लोकांना ते कुणबी म्हणजे हा शेती करणारा. आता इतक्या दिवसांनी ज्यांना जर जाग आली असेल आणि ते पुराव्यांनी बिना पुराव्यांनी जर तातूर मातूर पुरावे किंवा हे करून घेत करत असतील तर हे मात्र प्रचंड नुकसानदायक आहे आणि भविष्यातील सामाजिक प्रचंड एक सामाजिक दरी मोठी निर्माण करणारी ही परिस्थिती या सरकारने ओबीसी समाजावर आणलेली आहे.